आजची रेसिपी पाहता क्षणी तुमच्या लक्षात येईल की ही रेसिपी अगदी पौष्टिकच होणार आहे, कारण कडधान्यांपासून आज आपण नाश्ता बनवणार आहे, उसळ बनवणार नाहीये. कुठली रस्स्याची साधी सुकी असं काहीच नाहीये. मस्त असा पोटभरीचा पदार्थ बनवूयात. घरामध्ये जेवढे काही कडधान्य तुमच्या भिजवलेले असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे इथे तूर आहे भिजवलेली, हरभरे आणि मटकी, तर तेही तिन्ही मी घेतलं. काही हिरव्या मिरच्या, काही लसूणच्या पाकळ्या, असं सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आलं असेल तुमच्याकडे तर आलं घातलं तरीही चालेल बघा. इथे मोड आलेली मटकी आहे माझ्याकडे, नुसतं भिजवलेली असली तरी चालेल आणि कुठलंही कडधान्य तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. जसं की तुमच्याकडे बरबटी असेल, छोले असतील किंवा मग आणखी कुठलं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे तीन होते, मी तीन घेतले, तीनच्या वर घेतले तरीही चालतील बघा. आता तिन्ही आपण एकत्र वाटून घेऊयात. आता क्वांटिटी म्हणाल तर तुम्हाला किती जणांचा नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही हे सर्व जिन्नस कमी जास्त करू शकता. हा पदार्थ असा आहे, तुम्ही नुसतं नाश्त्यालाच नाही तर जेवणात सुद्धा बनवू शकता. अगदी पोटभरीचा आहे, पोट भरणार पण मन भरणार नाही असाच पदार्थ आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही रात्रीच्या जेवणात बनवा किंवा मग दुपारी काहीतरी हलकं फुलकं खायचं आहे, सकाळी काही हेवी नाश्ता झाला आहे किंवा मग नाश्ता आणि जेवण एकत्रच करायचं आहे, म्हणजे लंच आणि ब्रेकफास्ट तुम्हाला ब्रंच म्हणून करायचा असेल एकत्र, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करायला हवी. तर इथे बघा आपण नाश्त्याला छान असा कुरकुरीतपणा यावा यासाठी याच्यामध्ये एक वाटी रवासुद्धा घातलेला आहे. माझ्याकडे जाड रवा होता म्हणून मी तो थोडा मिक्सरला दळून घेतला. बारीक रवा असल्यास तुम्ही तसाच वापरू शकता. एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठाऐवजी तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, ज्वारीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मिक्स पीठं घेतले तरीही चालतील बघा. गव्हाचं पीठ याच्यासाठी घेतलंय, थोडीशी बाइंडिंग यावी, कारण नुसतंच कडधान्याच्या पासून जर बनवलं तर त्याला बाइंडिंग येणार नाही, म्हणून कुठलं एखादं पीठ याच्यामध्ये जरूर वापरा. आता सुरुवातीला पाणी न घालता सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे अंदाज येईल आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचा. तर मिक्स करून घेते. तर पाहू शकता वरतून अर्धा ग्लास जेमतेम मी याच्यामध्ये पाणी घातलं असेल किंवा मग अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. शेवटी याचे बॅटरची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवणारच, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कितपत पाणी घालावं लागेल. पीठ याच्यामध्ये कुठलं जास्त वापरू नका, कारण कडधान्याचाच फ्लेवर आला पाहिजे. फक्त बाइंडिंगसाठी आपण एक वाटी पीठ ह्याच्यामध्ये वापरलं आणि एक वाटी रवा वापरला, खुसखुशीतपणा यावा म्हणून. थोडं थोडं पाणी करून जेमतेम एक ग्लास पाणी याच्यामध्ये आपण आतापर्यंत घातलेला आहे.
आता काही मसाले घालूयात, जसं चवीनुसार मीठ घालावं. मी याच्यामध्ये दोन चमचे म्हणजे छोटे दोन चमचे जो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या चमच्याने दोन चमचे मीठ घातलं आणि पाऊण चमचा हळद घातली. दोन ते तीन चमचे आपण इथे लाल तिखट घालतोय, कारण नाश्ता मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तर पाहू शकता नाश्त्याच्या क्वांटिटीनुसार सर्व जिन्नस कमी जास्त करावं, जसं तिखट, मीठ. थोडंसं हा छान झणझणीत बनवला ना तर छान लागेल, कारण क कुठल्याच कडधान्याला स्वतःची काही चव नसते बघा. मग त्याच्यामध्ये तुम्ही काही असे मसाले जर घातले, मसाले म्हणजे नुसतं तिखट, मीठ, हळद असंच बेसिक, असं जास्त कुठला गरम मसाला वगैरे असं काहीच घालायचं नाही आहे, कारण पौष्टिक नाश्ता आहे, जास्त मसालेदार नको. फक्त हळद, तिखट, मीठ, धन्याची पूड, जिऱ्याची पूड तुम्ही घालू शकता. मी याच्यामध्ये अख्खं जिरं घातलंय बघा, मिक्स करून घेते. थोडंसं चवीला छान लागतो चमचमीत बनवलं तर. आता इथे आपलं छान बॅटर बनवून तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आहे. आणि आता याचे आपण असे धिरडे किंवा चिले याला तुम्ही काही म्हणू शकता किंवा आयते काही म्हणा, याप्रमाणे घालून घेऊयात. छोट्या छोट्या आकारात बनवले तरी चालतील, थोडे मोठे बनवले तरी चालतील. खालची बाजू व्यवस्थित शेकू द्यावी आणि नंतरच याला पलटावं. पाहू शकता मस्तच, ना जास्त जाड ना जास्त पातळ असाच हा बनवावा. जास्तच जर पातळ बनवला तर तुटण्याची शक्यता असते, कारण याच्यामध्ये आपण पीठ अगदी कमी वापरलं आहे, कारण कडधान्याची पौष्टिकता आणि त्याची फ्लेवर आपल्याला टिकून ठेवायचा होता. भरपूर असे कडधान्य खाल्ले गेले पाहिजेत, हाच त्यामागचा उद्देश. मुलं तसे कडधान्य खात नाहीत, त्याच त्या उसळी बनवून कंटाळा आला, मुलंसुद्धा कंटाळले असतील खाऊन, तर कडधान्याचा हा नाश्ता तुम्ही जरूर बनवा. आता शेकताना थोडंसं तेल लावा किंवा मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. बघू शकता छान असा फुगतो तर मस्तच. चला आता भाजताना बघा थोडासा कडक तुम्ही भाजू शकता किंवा मग घरात जर वयस्कर मंडळी असतील तर तुम्ही हा थोडा सॉफ्टसुद्धा भाजून काढू शकता तुमच्या आवडीनुसार. या पद्धतीने मी इथे सर्वच हे नाश्ते काढून घेते. पाहू शकता तुम्ही हा नाश्ता आपण जेवणातसुद्धा बनवू शकतो. एक ते दोन हा जर पराठा तुम्ही खाल्ला ना तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, पोट भरलेलं राहणार. आणि तुम्ही जर वेट लॉस करत असाल ना तर त्यामध्ये तर उत्तम पर्याय राहील, कारण दिवसभर पोट भरलेलं राहील आणि एनर्जी राहील, तुम्हाला अजिबातही लो फील होणार नाही, थकवा येणार नाही, कारण खूप पौष्टिक असा नाश्ता आहे. याच्यासोबत तुम्ही लोणचं, चटणी देऊ शकता. रात्रीच्या जेवणात जर तुम्हाला काहीतरी छान बनवायचं असेल भाजी पोळीला पर्याय, तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो, रात्रीचं जेवण असो, उत्तमच राहील तिन्हीही सांजेला. तर जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. एवढ्या उपयुक्त आणि हेल्दी रेसिपीला एक लाईक झालाच पाहिजे, तर प्लीज याला लाईक करा, सोबतच सबस्क्राईब करा.